नमस्कार, मी पल्लवी. आपण या अगोदर साखर आंबा पाहिला होता, त्याची डिटेल्स रेसिपी मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. पण आज आपण पाहणार आहोत गुळ आंबा. तर दोन्ही रेसिपी सोप्या आहेत, फरक फक्त एवढाच आहे की साखर आंब्याला साखर वापरावी लागते आणि गुळ आंब्याला गुळ वापरावा लागतो. आता साखर आंबा चांगला लागतो की गुळ आंबा चांगला लागतो हे तुम्हाला मी समोर सांगणारच आहे. दोन्हीमध्ये खूप फरक आहे आणि बनवायला तर दोन्ही पण सोपे आहेत. तर चला मग झटपट आपण आज गुळांबा पाहूयात. तर गुळांबा बनवण्यासाठी आपल्याला इथे अगोदर कैऱ्या लागणार आहेत. तर चला आपण कैऱ्या आणूयात. तर ताज्या ताज्या कैऱ्या आणलेल्या आहेत. तुम्ही इथे घरामध्ये ज्या कैऱ्या आणलेल्या असतील त्या कैऱ्या वापरू शकतात. तर इथे जास्त पिकलेल्या कैऱ्या वापरायच्या नाहीत, पण सध्या जर जास्त पाडी लागलेला आंबा असेल तर त्या थोड्याशा पिवळसर झालेल्या असतात. तर थोड्याफार पिवळ्या असतील तर चालतं, पण अगदीच थोड्या बिलबिल्या असतील तर तशा कैऱ्या वापरू नका. तर या आहेत केशर आंब्याच्या कैऱ्या. तर माझ्या आईकडे केशर आंब्याचे झाड आहेत दारामध्येच. तर मग चला म्हटलं ताज्या ताज्या कैऱ्यांचा गुळ आंबा बनवूयात. तर हे बघा, एका झाडाचे तोडले होते 4-5 आंबे, बाकीचे दुसऱ्या झाडाचे घेतल्यात आईने 2-4 कैऱ्या. तर अशा मिळून आईने जवळजवळ 8 कैऱ्या घेतल्यात. आता तुम्हाला याचं वजन सांगते किती आहे, तर 8-9 आहे तर जवळजवळ कैऱ्या. तर वजन हे 1.5 किलो कैरी भरल इतपत आहे. तर आजचा थोडासा व्हिडिओ अडकवतोय, काय मोबाईलला प्रॉब्लेम आहे म्हणून थोडासा व्हिडिओ अडकल्यासारखा वाटतोय, पण रेसिपी सविस्तर तुम्हाला समजेल अशी शेअर केलेली आहे. तर ह्या 1.5 किलो कैऱ्या आहेत, त्याचे वरचे छिलके काढून घ्यायचे. धुवून घेतल्या कैऱ्या तरीही चालतं, पण आपल्याला छिलके काढायचे होते म्हणून मी कैऱ्या धुतल्या नाहीत. तर या केशर आंब्याच्या कैऱ्या आहेत, जास्त आंबट नसतो हा आंबा आणि जास्त पाडी लागलाय म्हणजे पाडी लागून 15 दिवस झालेत म्हणून या थोड्याशा पिवळसर झाल्यात ताज्या असल्या तरीही, पण यापेक्षा जास्त पिकलेली कैरी वापरू नका. तर या ठिकाणी तुमच्याकडे जर जास्त आंबट कैरी असेल तर त्याला साखर किंवा मग गूळ वापरायचा असेल तर गूळ जास्त प्रमाणात लागतो. कोणतीही कैरी घ्या, पण शक्यतो तुम्हाला जर जास्त दिवस साखर आंबा टिकून ठेवायचा असेल गुळ आंबा, तर कैरी पाडी लागलेली घ्या, म्हणजे तो जास्त दिवस टिकून राहतो. तर या पाडी लागलेल्याच कैऱ्या आहेत. तर असे छिलके काढून घ्यायचे आणि इथे जर कलमी आंब्याच्या कैऱ्या वापरल्या तर त्याही जास्त आंबट नसतात. तर आता कैऱ्याचे छिलके काढल्यानंतर आपल्याला या कैऱ्या खिसणीने खिसून घ्यायच्या आहेत. तर खिसणी इथे जास्त मोठ्या खिसाची नसावी, शक्यतो बारीक खिस पडेल अशीच खिसणी हवी आहे. कारण मोठ्या जर खिसाची खिसणी घेतली तर मग तुमचा जो साखर आंबा आहे ते व्यवस्थित तयार होणार नाही, म्हणजे शिजणार नाही. मोठा खीस वेळ लागतो आणि कचकच पण लागतो खायला आणि खराब पण होतो पटकन. म्हणून काय करायचं, ज्या खिसणीने बारीक खीस बनवला जातो तशीच खिसणी शक्यतो वापरा. आता सर्व कैऱ्या खिसून घ्यायच्या आहेत आणि या थोड्याशा पिवळसर होत्या म्हणून जास्त पाणी निघलेलं आहे. तर हे पाणी आपल्याला एक्स्ट्राचं असं पिळून घ्यायचं हातानं शक्य होईल तेवढं. आणि या ठिकाणी जर कैरी जास्तच आंबट असेल तर मग हे खीस तुम्ही स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आणि शक्य होईल तेवढं पाणी त्याचं काढून घ्यायचं हाताने प्रेशर देऊन. तर आता खीस कढईमध्ये घातलाय. थोडी मोठ्या आकाराची कढई घ्यायची आहे आणि जाड तळाची घ्यायची आहे. तर आता इथे 1.5 किलो कैरीसाठी जवळजवळ 1 किलोपेक्षा जास्त गूळ लागतो. तर हा 1 किलो गूळ घातलाय कारण कैरी आंबट नाहीये. तुमची जर कैरी आंबट असेल तर 1.5 किलो कैरीसाठी 1.5 किलो गूळ लागणार आहे आणि गूळ बारीक करून घालायचा आहे, पटकन मेल्ट होतो आणि गुळांबा पटकन तयार होतो. तर या ठिकाणी तुमची जर कैरी आंबट असेल तर जेवढी कैरी आहे वजनाला तेवढी साखर किंवा गूळ घ्यायचा आहे. तुम्ही गुळ आंबा पण असाच बनवू शकता आणि साखर आंबा पण सेम प्रोसेस आहे. आता हा टिकून राहण्यासाठी चाचणी कशी पक्की घ्यायची ते पण सांगणार आहे. तर जसं साखर आंबाला चिकट तार यावं लागतं तितपत साखर आंबा तयार करावा लागतो. आणि गुळ आंब्याला पण काय करायचं, तयार होत आल्यानंतर अशी चाचणी हातावरती घ्यायची थोडीशी गुळांबा आणि बोटाने असं करून पाहायचं. अशा जर तारी यायला लागल्या तर समजायचं तुमचा गुळांबा तयार झालेला आहे. आणि साखरेचं पण सेम असंच करायचं, सारखं हलवत राहायचंय, चमच्याच्या साहाय्याने चिटकू द्यायचं नाही. आणि मग साखर आंबा पण तसाच बोटावरती घेऊन चेक करून पाहायचंय. तार जर येत असेल तर मग साखर आंबा पण तयार झालेला आहे. दोन्ही प्रोसेस सेम आहेत, पण साखर आंबा हा चवीला खूप छान लागतो गुळ आंब्यापेक्षा. कारण मी दोन्ही पण तयार केले आणि दरवर्षी बनवत असते साखर आंबा पण. म्हटलं चला गुळ आंबा बनवून बघूयात कोणता छान लागतो. तर खायला गुळ आंबा हा पौष्टिक आहे साखरेपेक्षा, कारण ज्यांना डायबिटीज आहे त्यांच्यासाठी हा गुळ आंबा छान आहे. पण चवीला मला तर साखर आंबाच आवडतो आणि तुम्ही पण ट्राय करा, साखर आंबा चवीला छान लागतो गुळ आंब्यापेक्षा. आणि दोन्हीही भरपूर दिवस टिकतो. तर चांगली चाचणी जर तुम्ही घेतली पक्की तर हा महिनाभर वरती ठेवली भरणी तरीही चालेल. आता 1 महिन्याच्या वरती ठेवल्यावर टिकतो की नाही हे माहिती नाही, पण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून हे 6 महिने वर्षभर तुम्ही साखर आंबा गुळ आंबा खाऊ शकतात. तर चला चटपटीत गुळ आंबा साखर आंबा अशा प्रकारे बनवा आणि मस्त लागतो, चवीला पण छान लागतो.
साखर आंबा जास्त चवीला छान लागतो गुळांब्यापेक्षा. दोन्ही रेसिपी ट्राय करा. दोन्ही रेसिपी माझ्या चॅनलवरती अपलोड झालेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर पटकन आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहायचे असतील तर पटकन आता कृष्णा फॅमिली व्लॉग्सला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेलवरती प्रेस करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओज दररोज पाहायला भेटतील. आता भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. बाय.